समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपल्या प्रत्येकाच्या घरी आपल्या स्वामी महाराजांचा छोटा तरी फोटो किंवा मूर्ती असणं खूप आवश्यक आहे. जे पण नवीन स्वामी सेवेकरी असतील, ज्यांना पण स्वामी महाराजांचा फोटो घ्यायचा असेल किंवा मूर्ती घ्यायची असेल, तर आपण फोटो जो घेणार आहे तो फोटो कोणत्या पद्धतीचा घ्यायचा, स्वामींचा फोटो आपल्या देवघरामध्ये प्रतिष्ठापना करण्यासाठी आपल्याला कोणता फोटो घ्यायचा आहे याविषयी, तसेच फोटो जर आपण एखादा जर मोठा फोटो मोठ्या फ्रेममध्ये जर फोटो घरी आणला तर तो फोटो आपल्याला भिंतीवर जर लावायचा असेल तर तो कशा पद्धतीने लावायचा किंवा कोणत्या दिशेला लावायचा, किंवा मूर्ती किंवा एखादा छोटासा फोटो आपण आपल्या घरात आणणार आहे त्या फोटोची आपल्या देवघरामध्ये कशा पद्धतीने आपल्याला कोणत्या सेवा करून प्राणप्रतिष्ठापना करायची याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत म्हटल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो असणे खूप खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, नवीन जे पण स्वामी सेवेकरी असतील त्यांना मी एक सांगते की आपण स्वामी मार्गामध्ये तेव्हाच येतो जेव्हा आपल्या स्वामींची इच्छा असते. स्वामींच्या इच्छेशिवाय ह्या ब्रह्मांडातलं पूर्ण जगातलं एक पानसुद्धा हलू शकत नाही. त्यामुळं एवढं लक्षात ठेवा की तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी जरी असाल तर तुम्ही घाबरू नका की स्वामींचे खूप सेवा असते किंवा स्वामींचे नियम खूप कडक आहे, आता आपण स्वामी मार्गामध्ये आलोय पण आपल्याला ह्याला नियम खूप कडक आहे, असं काही नाही. स्वामी फक्त तुमची सेवा बघतात. त्यामुळं घाबरून न जाता तुम्ही तुमच्या घरामध्ये एक छोटासा तरी स्वामींचा फोटो नक्कीच घ्या. आपण एक स्वामी सेवेकरी आहोत, छोटासा फोटो घ्या किंवा तुम्हाला जर मूर्ती जरी घ्यायची असेल तर तुम्ही मूर्तीसुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला सांगते की नवीन स्वामी सेवेकऱ्यांना फोटो जर आपल्या घरामध्ये आणायचा असेल किंवा जुने जर आपले स्वामी सेवेकरी असतील त्यांना जरी आपल्या स्वामी महाराजांचा फोटो आणून आपल्या देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठापना जर करायची असेल तर तो कोणता फोटो आणायचा, म्हणजे कोणत्या पद्धतीचा फोटो आपल्याला देवघरामध्ये आणायचा आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की स्वामी महाराज, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की स्वामी महाराजांचा फोटो, आता आपले स्वामी कसे दिसतात हे सर्वांनी फोटोमध्ये बघितलेले आहे. तर स्वामी महाराजांचा कोणता फोटो आपल्या देवघरामध्ये प्रतिष्ठापना करायची किंवा आपल्या घरी आणायचा आहे, तर स्वामींचे जे पण प्रतिमा आहेत, जे पण ह्या जगामध्ये जेवढे पण फोटो असतील, जेवढ्या पण स्वामी महाराजांच्या प्रतिकृती असतील, म्हणजे जे पण कोणते पण फोटो असतील, त्यातनं तुम्हाला एक सांगते की हे फोटो जे असतात ते सर्व फोटो जरी वेगवेगळे जरी असले, म्हणजे वटवृक्षाखाली जरी स्वामी महाराज बसलेला असला एक फोटो असेल किंवा गोटे असलेला जरी स्वामी महाराजांचा फोटो असेल, असं जरी असेल तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामी महाराज हे पूर्ण ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहे. त्यामुळे सर्व ब्रह्मांडाचे ते चालक, पालक, मालक, सर्व करता करविता हे स्वामी महाराज आहेत. त्यामुळं आपले स्वामी महाराज हे एकच स्वामी महाराज आहेत असं मला तरी वाटतं. त्यांच्या फोटोमधली प्रतिमा जरी वेगवेगळ्या स्वरूपाच्या असल्या तरीसुद्धा आपले स्वामी महाराज हे एकच आहेत आणि ते श्री स्वामी समर्थ आहेत.
त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो कोणता घरी आणायचा ह्याच्याविषयी जर मनामध्ये तुमच्या शंका असेल तर त्या शंका घेऊ नका. कारण मी खूप ह्याच्यामध्ये बघितले किंवा ऐकले की स्वामी महाराजांचा गोटे असलेला फोटो म्हणतात की घरामध्ये ठेवत नाहीत. पण तुम्हाला एक सांगते की असं काही नाही, स्वामी महाराजांचा तुम्ही कोणता जरी फोटो आणला तरीसुद्धा घरामध्ये चालेल. पण आपल्या देवघरामध्ये जेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचा फोटोची जेव्हा प्राणप्रतिष्ठापना करणार असाल त्यावेळेला स्वामी महाराजांचा फोटो हा तुम्हाला उजव्या हातामध्ये एक मोत्याची अंगठी असते बघा करंगळीमध्ये, तो फोटो आणि गळ्यामध्ये मोत्याची माळ असते, हा फोटो तुम्हाला आपल्या देवघरामध्ये प्रतिष्ठापना करायची आहे. आता तुम्हाला सांगते की प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरा म्हणजे मोठ्या फ्रेममध्ये सुद्धा आपण फोटो आपल्या घरामध्ये लावतो. तर तुम्हाला सांगते तो फोटो जर तुम्हाला मोठ्या फ्रेममधला जर फोटो जर लावायचा असेल भिंतीवर तर तुम्ही तो फोटो हॉलमध्ये सुद्धा लावू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की फोटो लावताना कधीसुद्धा तो फोटो स्वामी महाराजांचा फोटो जो पण असेल, हातामध्ये गोटी असलेला फोटो असेल तरीसुद्धा काही हरकत नाही. मी माझं तुम्हाला एक मत सांगते, पण मी खूप जणांकडनं असं ऐकलेलं आहे की गोटी असलेला फोटो घरामध्ये पूजा करत नाहीत. पण मी तुम्हाला सांगते की पूर्ण ब्रह्मांडाचे चालक पालक मालक हे स्वामी महाराज आहेत. त्यांच्या प्रतिमा ह्या वेगवेगळ्या आहेत स्वरूपाच्या, पण आपले स्वामी हे एकच आहेत. त्यामुळं असं काही नाही, हे पृथ्वी हे पूर्ण ब्रह्मांड त्यांच्या हातात आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांची कोणती जरी प्रतिमा घरामध्ये आणली तरी सुद्धा चालू शकतं. स्वामी महाराजांच्या इच्छेमुळे स्वामी महाराज आपल्या इच्छेनुसारच स्वामी महाराज आपल्या घरामध्ये येत असतात. आणि जरी तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो घरामध्ये आणला, मोठी प्रतिमा आणली आणि ती तुम्हाला जर हॉलमध्ये भिंतीवर जर लावायची असेल तर ती कशा पद्धतीने लावायची ही मी तुम्हाला सांगते. स्वामींचा तुम्ही कोणता जरी फोटो जरी घरामध्ये आणला, म्हणजे वटवृक्षाखाली बसलेले स्वामी महाराज असू देत किंवा बसलेले स्वामी महाराज जरी असू देत, असा फोटो जर तुम्हाला मोठ्या फ्रेमचा फोटो जर आपल्या भिंतीवर लावायचा असेल तर तुम्ही तो कोणत्याही दिशेला तुम्हाला लावायचा नाही. तर हॉलमध्ये जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्हाला एक सांगते की कधीही खिळ्याला अडकून आपल्याला स्वामींचा काय कोणत्याच देवांची प्रतिमा कधीही ठेवायची नसते. जेव्हा पण तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो हा भिंतीवर लावणार असेल त्यावेळेला तुम्हाला खालच्या साईडला एक काचेची फळी वगैरे असते बघ, किंवा म्हणजे लाकडी फळी किंवा काचेचं तुम्हाला अशा प्रकारचं एक भेटतं की ज्याच्यावर तुम्ही तो फोटो व्यवस्थित आदांतरी कुठली गोष्ट आपल्याला ठेवायची नाही त्याच्यावर तो फोटो ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला तो फोटो लावायचा आहे. लाकडी किंवा तुम्हाला काचेमध्ये सुद्धा तशा प्रकारचं मिळून जाईल. तर तुम्हाला सांगते की अशा पद्धतीने तुम्हाला स्वामी महाराजांचा फोटो आपल्या भिंतीवरती लावायचा आहे. तर आता फोटो कोणत्या दिशेला लावायचा, कोणत्याही दिशेला भिंतीवरती स्वामी महाराजांचा फोटो लावायचा नसतो. तर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो हा आपल्याला पूर्व दिशेला जी भिंत येते त्या भिंतीला आपल्याला लावायचा आणि पश्चिम दिशेला जी भिंत येते त्या दिशेला आपल्याला लावायचा आहे. म्हणजे पूर्व दिशेच्या भिंतीवर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो लावायचा आणि पश्चिम दिशेच्या भिंतीवर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो लावायचा आहे. इतर दिशेला जी भिंत येते त्या भिंतीला आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो लावायचा नाही.
तर आता ही गोष्ट झाली. तर आता तुम्हाला सांगते की तुम्हाला समजलं की स्वामी महाराजांचा फोटो कोणता आपण घरी आणायचा किंवा कोणता फोटो आपण कोणत्या दिशेला हॉलमध्ये लावायचा, कोणत्या भिंतीला, हे पण मी तुम्हाला सांगितलं. तर आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असतील किंवा जुने असतील, समजा जुने स्वामी सेवेकरी असतील, नवीन स्वामी सेवेकरी असतील, तुम्ही जर तुमच्या घरी स्वामी महाराजांची मूर्ती आणल्या, तुम्हाला मूर्ती किंवा तुम्हाला फोटो आणायचा तर तो कोणत्या दिवशी आणायचा, तर तुम्हाला सांगते की सर्व दिवस हे स्वामी सेवेसाठी सारखेच असतात. तुम्ही असं मनामध्ये काही आणू नका. तुम्हाला ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती किंवा स्वामी महाराजांचा फोटो जरी घरी आणला तरी सुद्धा चालू शकते. फक्त मला असं वाटतं की गुरुवार हा अतिशय शुभ दिवस आहे आणि जास्त करून तुम्ही गुरुवारी, सोमवारी किंवा शुक्रवारी, शनिवारी अशा दिवसामध्ये तुम्ही फोटो स्वामी महाराजांचा घरी घेऊन या. आता तुम्ही मूर्ती आणली तर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना किंवा फोटोची प्राणप्रतिष्ठापना कशी करायची? आपण ज्या वेळेला मूर्ती किंवा स्वामींचा फोटो घरी आणतो त्यावेळेला त्यामध्ये आपल्याला प्राण स्वतःहून आणायला लागतात आणि त्या मूर्तीमध्ये, त्या फोटोमध्ये प्राण तेव्हाच येतात ज्यावेळेला आपण सेवा करतो. तर आता तुम्हाला सांगते की तुम्ही घरी मूर्ती आणल्या तर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना कशी करायची. आपण मूर्ती आणली तर मूर्ती आणल्यानंतर तुम्हाला पितळची मूर्ती आणू शकता किंवा तुम्हाला जी मूर्ती हवी ती मूर्ती तुम्ही तुमच्या घरी आणू शकता. पण शक्यतो आपली मूर्ती ही देवघरामध्ये ठेवायची, याच्या म्हणजे देवांसोबत स्वामी महाराजांची पूजा करायची आपल्याला. तर तुम्ही पितळेची मूर्ती आणू शकता. तर ती मूर्ती जी आणतो आपण किंवा फोटो सुद्धा आणू शकता. म्हणजे तुम्हाला जर मूर्ती हवी असेल तर मूर्ती आणा किंवा फोटो आणा. तर मूर्ती जेव्हा आपण घरी आणतो तेव्हा तिची पूजा कशी करायची किंवा प्राणप्रतिष्ठापना कशी करायची हे मी तुम्हाला सांगते. तीही तुम्ही तुमच्या घरामध्ये आणल्यानंतर तुम्हाला देवांसोबतच आपल्या स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती ही नेहमी आपल्या देवघरामध्येच आपल्याला ठेवून पूजा सेवा करायची आहेत, या लक्षात ठेवा. कारण आपल्या देवांच्या जिथं स्थान आहे तिथंच आपल्या स्वामींचं, आपल्या गुरुमाऊलींचं, आपल्या गुरूंचं स्थान असतं. त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की स्वामींचा फोटो छोटा असला तरी तो देवघरामध्ये ठेवूनच आपल्याला पूजा करायची आहे आणि मूर्तीची सुद्धा पूजा ही आपल्या देवघरामध्ये ठेवूनच करायची आहे. तर मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे आहेत. जेव्हा पण आपण मूर्ती आणतो तेव्हा त्यामध्ये सेवा करूनच आपल्याला प्राण आणता येतात. तर मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना ह्याच्यासाठीच म्हटलेलं आहे. तर काय करायचं, तर ती मूर्ती जी असेल, पितळची मूर्ती तुम्ही तुमच्या घरामध्ये आणली, त्यानंतर तुम्हाला तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये आपल्याला स्वामींची मूर्ती ठेवायची. मूर्तीवर तुम्हाला एक वेळा पाण्याचा अभिषेक करायचा, पळीनं पाणी घ्यायचं, तो नंतर तुम्हाला दुधाचा अभिषेक करायचा आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती पुसायची, मूर्तीला अष्टीगंध लावायचा. तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावा तुम्ही स्वामींना. आणि त्यानंतर देवघरामध्ये जिथं तुम्हाला स्वामींची मूर्ती ठेवायची तिथं तुम्ही तिथे मूर्ती ठेवू शकता. मूर्ती ठेवल्यानंतर तुम्हाला स्वामींपुढे दिवा लावायचा, धूप लावायचा, धूप सगळं ओवाळायचं स्वामींना. आणि त्यानंतर आपल्याला सेवा करा, म्हणजे तिथं बसून आपल्याला पुरुष सूक्त हे एक वेळा म्हणायचं आहे. तिथं बसून तुम्हाला लगेचच पुरुष सूक्त एक वेळा म्हणायचं आहे आणि पुरुष सूक्त म्हटल्यानंतर फळश्रुती सुद्धा आपल्याला म्हणायची आहे. आणि पुरुष सूक्त हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, त्यासाठी तुम्ही नित्यसेवेचं पुस्तक प्रत्येक नवीन स्वामी सेवेकरण, जुनी स्वामी सेवेकरण असणं आवश्यक आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी महाराजांची पुरुष सूक्त आहे ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं, त्यानंतर फळश्रुती म्हणायची, त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला स्त्री सूक्त म्हणायचं आणि त्यानंतर सुद्धा तुम्हाला फळश्रुती म्हणायचीच आहे. ती म्हटल्यानंतर परत तुम्हाला काय करायचं, तर त्यानंतर तुम्हाला स्वामींना जो पण असेल तुमच्या घरामध्ये साधं दूध खडीसाखर जरी असेल तरी तो नैवेद्य स्वामींना दाखवा. आणि तुमच्या घरामध्ये जे पण जेवण भाजी काय पण बनवलं असेल साधं, पण त्या दिवशी स्वामींची जेव्हा पण तुम्ही प्राणप्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये मूर्ती आणणार आहे, फोटो आणणार, त्या दिवशी स्वामींच्या आवडीचा एक तरी नैवेद्यामध्ये समावेश नक्कीच करा. तुम्ही शेवयाची खीर करू शकता, पुरणपोळी जरी करू शकता किंवा कांदा भजी, घेवड्याची भाजी, चपाती, वरण भाजी, भात अशा पद्धतीने तुम्ही जेवण बनवू शकता नैवेद्यासाठी. तर आता तुम्हाला समजलं की मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना किंवा मूर्तीची सेवा कशी करायची आहे. आता हे सर्व झालं, आता फोटोचं कसं करायचं आहे. फोटो तुम्ही तुमच्या घरामध्ये छोटा जरी आणला तरी चालेल, थोडासा मोठा महाराजांचा फोटो आपण आपल्या घरामध्ये आणल्यानंतर सुद्धा आपल्याला कशा प्रकारे प्राणप्रतिष्ठापना करायची आहे याविषयी तुम्हाला सांगते. ज्या पद्धतीने आपण मूर्तीची सेवा केली किंवा मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, आपल्या स्वामींची प्राणप्रतिष्ठापना ज्या पद्धतीने केली त्याच पद्धतीने आपल्याला स्वामी महाराजांचा फोटोसुद्धा करायचा आहे. फोटोसुद्धा स्वच्छ पाण्यानं पुसून घ्यायचा, फोटोला हिनातर लावायचा, अष्टगंध लावायचा आणि तुमच्या ज्या जाग्यावर देवघरामध्ये तुम्ही जिथं स्वामी महाराजांचा फोटो ठेवणार तिथं तुम्हाला फोटो ठेवून द्यायचा. स्वामींजवळ दिवा लावायचा, धूप लावायचा, सर्व स्वामींना ओवाळायचं आणि त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जी खडीसाखर असेल तिचा नैवेद्य हा स्वामींना दाखवायचा. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर किंवा नैवेद्य दाखवायच्या आधी तुम्हाला पुन्हा एकदा तसंच म्हणजे नैवेद्य दाखवायच्या आधी जरी तुम्ही ह्या सेवा केल्या तरी चालते किंवा नैवेद्य दाखवून जरी तुम्ही ह्या सेवा केल्या तरी सुद्धा चालेल. मला पुन्हा एकदा एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं, फळश्रुती म्हणायची, त्यानंतर पुन्हा एकदा स्त्रीसूक्त म्हणायचं आणि फळश्रुती म्हणायची. अशा पद्धतीने सेवा झाल्यानंतर पुन्हा एकदा तुमच्याकडे साखर असेल तर खडी साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा तुमच्याकडे एखादं फळ असेल तर फळाचा नैवेद्य दाखवा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकेल. त्यानंतर नैवेद्य दाखवायच्या नंतर आपल्याला घंटानाद करायचा आहे, घंटी वगैरे वाजवायची, अगरबत्ती घ्यायची, घंटी वाजवायची, दिवा धुपारतीनं घंटी वगैरे वाजवायची. आणि त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जो पण नैवेद्य केलेला असेल स्वामी महाराजांसाठी तो नैवेद्य काढून घ्यायचा एका ताटामध्ये, त्याच्यामध्ये स्वामींच्या आवडीचा एक पदार्थ नक्कीच घ्या. मग त्यानंतर नैवेद्य तुम्ही काढून घ्यायचा ताटामध्ये. त्यानंतर तुम्हाला गणपतीची आरती करायची. गणपतीची आरती झाल्यानंतर नंतर आपल्याला श्री स्वामी महाराजांची, आपल्या गुरूंची, आपल्या स्वामींची आरती करून घ्यायची. स्वामींची आरती झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य स्वामींना दाखवायचा. नैवेद्य दाखवताना कशा पद्धतीने दाखवायचा, त्या दिवशी तर नैवेद्य दाखवताना तुळशी पत्राचा वापर नक्कीच करा आणि त्याच पद्धतीने त्या दिवशी तुम्ही नैवेद्य दाखवा आपल्या स्वामींना, गुरुमाऊलींना.
तर नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्ययन पठण करायचेच आहेत. स्वामींचा 11 माळी जप तुम्हाला करायचाच आहे आणि ह्या सेवा त्या दिवशी तुम्हाला अजिबात चुकवायची नाहीत. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, आता तुम्ही स्वामी महाराजांची मूर्ती घरी आणली, तुम्ही स्वामींचा किंवा कुणी स्वामींचा फोटो घरी आणला असेल, स्वामींच्या फोटोची पूजा केली, स्वामींच्या मूर्तीची पूजा केली. आता ह्याचा अर्थ असा झाला की ह्या फोटोमध्ये, ह्या मूर्तीमध्ये प्राण आलेत. जेव्हा पण आपण स्वामी महाराजांची मूर्ती, स्वामींचा फोटो जेव्हा घरी घेऊन येतो, म्हणजे एखाद्या मार्केटमधून किंवा दुकानामधून किंवा एखाद्या स्टॉलवरून किंवा जिथून पण धार्मिक ठिकाणावरून तुम्ही जेव्हा स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो जेव्हा घरी आणतो तेव्हा ती फक्त मूर्ती असते आणि तो फक्त फोटो असतो. त्यामध्ये प्राण केव्हा येतात? जेव्हा आपण स्वामींच्या सेवा करतो, स्वामींचं सर्व करतो, पुरुष सुक्त, स्त्री सुक्त ह्याचं पठण करतो, स्वामींचे 3 अध्ययन वाचतो, स्वामींचे 11 माळी जप करतो, ह्या सेवा करतो, तेव्हा आपल्या त्या मूर्तीमध्ये, त्या फोटोमध्ये प्राण येतात. आणि त्यामुळं मूर्ती जेव्हा आपण घरी आणणार, फोटो जेव्हा आपण घरी, त्यावेळेस सेवा अजिबात चुकवायची नाही. दररोजची 3 अध्यायन 11 माळी जप हा तुमच्याकडनं पठण झालाच पाहिजे. तुम्हाला दररोज वेळ जरी मिळत नसेल तर स्वामींचं नामस्मरण तरी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. आणि दर गुरुवारी स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचं जर पूर्ण एक पोथीचं पठण जरी केलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि जर तुम्ही जिथं पण जॉब करता तिथं जरी तुम्हाला वेळ असेल तर तिथं जाऊन जरी तुम्ही दररोजचे 3-3 अध्याय त्या ठिकाणी जरी ऑफिसमध्ये जाऊन जरी पठण केले तरी सुद्धा चालू शकते. आणि किंवा तुम्हाला जर घरी आल्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय पठण करण्यासाठी वेळ असेल तर तुम्ही नक्की करा. जेवढा तुम्ही वेळ ह्या सेवेसाठी काढचाल तेवढा तुमच्या आयुष्यामध्ये बदल होत जाईल. कारण सेवा ह्या खूप म्हणजे खूप महत्त्वाच्या असतात. ज्यावेळेला आपण स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो घरामध्ये आणतो त्यावेळेला स्वामींच्या सेवा ह्या झाल्याच पाहिजेत. पण आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये आपल्याकडून सेवा होत नाहीत. पण तुमच्याकडनं सेवा जरी होत नसेल तरी तुम्ही स्वामींचं नामस्मरण चुकवायचं नाही. तुम्हाला दिवसभर कधी जेव्हा पण वेळ मिळेल, 10, 15, 20 मिनिटं मिळतील तेव्हा तुम्हाला स्वामींजवळ बसायचं. संध्याकाळी सकाळी स्वामींचं नामस्मरण तुम्हाला अखंड करायचंच आहे. आणि जेव्हा पण आपल्या घरी मूर्ती जेव्हा आपण आणतो तेव्हा एक लक्षात ठेवा, मूर्तीवर अभिषेक हा झालाच पाहिजे. मूर्ती घरी आणल्यानंतर आपल्याला अभिषेक करावाच लागतो. आणि तुमच्याकडनं जर दररोज अभिषेक करणं शक्य होत नसेल तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की तुम्हाला गुरुवारी स्वामी महाराजांचा अभिषेक चुकवायचा नाही. गुरुवारी तुमच्या घरामध्ये वेळात वेळ काढून, भले तुम्हाला लवकर उठून चालेल, पण तुम्हाला अभिषेक हा गुरुवारी स्वामींच्या मूर्तीवर झालाच पाहिजे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला सेवा करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण जेव्हा पण सेवा करतो तेच फक्त स्वामी महाराज बघत असतात. त्यामुळे सेवा कधी चुकू नका. भले तुम्हाला दररोज वेळ नाही तर तुम्ही गुरुवारी तरी स्वामी महाराजांचा दिवसभरामध्ये कधी वेळ मिळेल तेव्हा 1.5 किंवा 1 तासच बघायला लागतो. तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताची पूर्ण पोथी एका बैठकीत पठण करा, ही सेवा तरी करा. आणि दररोज जरी स्वामींचं नामस्मरण जरी केलं तरी चालेल. आणि स्वामी महाराजांना नैवेद्य हा सकाळ संध्याकाळ नक्कीच दाखवा. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या स्वामींच्या सेवा करा आणि स्वामींचं नामस्मरण अखंड करत राहावा. शेवटी नामातच स्वामी आहेत. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं की स्वामी महाराजांचा फोटो आपण घरी आणतो तो फोटो कशा पद्धतीचा घरी आणायचा, किंवा स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो जेव्हा घरी आणतो तेव्हा त्याची प्राणप्रतिष्ठापना आपल्या देवघरामध्ये कशा पद्धतीने करायची, किंवा एखादा जर तुम्हाला मोठ्या फ्रेमचा जर फोटो आपल्या भिंतींवर लावायचा असेल तर त्या कुठल्या साईडच्या कोणत्या भिंतींवर आपल्याला स्वामी महाराजांचा फोटो आपल्या भिंतीवर आपल्याला लावायचा आहे आणि तो कशा पद्धतीने लावायचा. कधीसुद्धा लटकताला म्हणजे खिळ्याला अडकून तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो आपल्याला ठेवायचा नाही, या गोष्टी लक्षात ठेवा. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी आता माहिती दिली, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी.